काय काय तोच काय
कसं वाटते परी वातावरण?
भारी.
हा बाहेर नाही
लय भारी. काल तर असं संध्याकाळी गेलं तर कानात वारत होत होतं.
आणि आता एकदम शांत ना.
आता नॉर्मल वारा
बघा गावाकडचं वातावरण कसं आहे, एकदम शांतता, पक्ष्यांचा किलबिलाट.
पण
आणि इकडे बघितलं तर सर्व शेतात ही ट्रॅक्टरून झालेले आहेत. पूर्वी आहे ना परी, तुला सांगतो शेतीबद्दल, पूर्वी शेती आहे ना ही ट्रॅक्टर नसायचा पहिले आपल्याकडे. मग ती कशी करायची माहीत आहे?
हल जगत
ती पारे असतो, पारे लांब, हा पारे माहिती आहे ना?
माहिती नाही. हा हाय आमच्या इथे.
आहे ना पारे. हा मग ती घ्यायची, ती जाऊन अशी शेतं उलकटायची पारेने. आणि अशी मोठे मोठे याला काय बोलतात माहिती आहे?
ढेपला.
ढेपलं. हा मग ही ढेपलं अशी बाहेर काढायची. मग ती ढेपलं बाहेर काढले ना तर सूर्याचा किरण त्या ढेपलांवर पडला ना की त्याच्यावर जे कीटक असतात जंतू ते मारायचे. मग त्याने शेती आहे ना भुसभुशीत व्हायची ती माती. मग तुम्ही जर त्याच्यात बियाणे वगैरे पेरणी केली ना, पेरणी आता या टायमिंगला पावसाच्या अगोदर आपण पेरणी करतो, त्याचं राब वगैरे असतं ना भारी होतं, मग त्याच्यावर कणसं वगैरे मजबूत येतात.
इथून चालताना खतरनाक आहे. तुला चालताना बरोबर
आणि मित्र हो, आपला हा तलाव आपण पाहू शकता आता पूर्णपणे सुकलेला आहे, म्हणजे आटलेला आहे. बघा परी, आटला आहे ना परी? काय तुला दिसते तलावात? कायच नाही बघा, तलाव पूर्णपणे आटलेला आहे. तलाव तिकडे बाजूची तलाव तर पूर्ण सुकलेले आहेत.
खालती हिल्या पण आहे.
आणि हा तलाव बघा, हा आमचा हा बेडा आहे बघा, बेडामध्ये सर्व लाकडं वगैरे ठेवलेले आहेत. आणि वरती जालं बिलं काय आणली ना, म्हणजे मासेमारी करून आलो आणि कंटाळा आला की टाकला आहे बेड्यावर, अशी अवस्था आहे. म्हणून ही जालं बिलं गेल्या वर्षीची या टायमिंगची झाले, जून महिन्याची, अशीच पडून आहे तिथे. नारली पण मस्त मोठ्या झालेल्या आहेत, शेकट्याची झाडं. सकाळी पहाटे पहाटे झोपेतनं उठून आणलाय मला खास ड्रोन उडवायला, कारण की काल संध्याकाळी आलेलो आम्ही सहाला आलेलो ना मीर, 5:30-6ला आलेलो, तो वारा खूप सुटलेला, त्यामुळे ड्रोन काय नीट उडत नव्हता. परी बोलते तुम्ही नाश्ता केलात आणि मला भुकेला ठेवलं. कोणीच नाश्ता केलेला नाही, डायरेक्ट नाश्ता न करता खास वारा सुटण्याच्या अगोदर ड्रोन उडवायला आलो होतो आपण.
नाही केला. आणि तुम्ही नाश्ता केलात? नाश्ता चहा पिलात?
हो पिला का?
नाही घेतला. सेलिब्रेट झाला.
चला
मी चाललो पाठी.
ताट जाऊन दे वरती गेला बघा. वेल एक नंबर घराकडे नाही आलो आलो.
नको त्याला.
त्याला घाबरतोय, तलन गेला विसा वसूल केला विहीरनी बाबा. मला मला समाधान वाटते हो आता. काय बरे नाही, त्यामुळे ड्रोन उडलाय.
तिकडे.
ओके, ड्रोन थोडा उतरवताना थोडा कंट्रोल नाही कर <laughs> पडला. ड्रोनची आग बघा, ढेपला डाय मारली आणि फुटला.
आग नाही लागली. ये पाणी लाव जा.
आता एकदा उडव आणि बस कर. आणि रेकॉर्डिंग ॲक्च्युली इथं रेकॉर्डिंग ऑन आहे, याच्यात सर्व रेकॉर्डिंग होते.
आता नंतर आपण शेतात जाऊ.
दाखव रेकॉर्डिंग ड्रोनची, कुठं दिसते पण ड्रोन आपला? उडव, हां उडव, याच्यात दिसेल बघा सर्व.
बॅग घेऊ.
ओके,
मगाशी सारखा
गेला. यास, सक्सेसफुल एक्सपेरिमेंट सक्सेसफुल झाली. जरा वरती गेलं.
त्याचा वायफायचे हे होते वाटतं.
हां, वायफाय नेटवर्क डिस्कनेक्ट होते वाटतं, कारण की कमी बजेटमधला आमचा ड्रोन आहे. कमी बजेटमधला ड्रोन असल्यामुळे
HD येई नाही.
हां पण मजा येते इथं, पैसा वसूल.
शेतात तर मजा येते ना
उडवायला जी मजा आहे ती, जो आनंद आहे तो वेगळाच आहे.
मामा. पैशांवरती काय नसतं, नीट उडायला पाहिजे आणि पैसा वसूल पाहिजे.
काय काय
तेव्हा उडवायची काय किंमत नसते, काय म्हणजे हे पैशांची काही किंमत नसते, फक्त उडवायचं आणि बघायचं.
उडवायचा ना बघायचा ना आनंद घ्यायचा.
हा मला वरती डोळे नाही घेतो.
आणि ड्रोन उडवता, मिहीरला ड्रोन उडवता आला ना की मग आपण मोठा ड्रोन घेऊ शकतो. तर त्याला ड्रोन उडवता आला पाहिजे. हा बघा किती अंतरावर ड्रोन पडला, तो तिकडं बेअर आहे आणि ड्रोन आला इकडं.
तिकडून इकडं
गौरवी पण बघायला आली. मिहीर पैसा वसूल का मिहीर?
मग
पैसा वसूल. चल बंद करता, बस जरा. फक्त ड्रोनची ट्रायल घेण्यासाठी आज आलो होतो आणि जबरदस्त वाटला.
तापलाय म्हणून मला
चल गौरवी, तुला शेतं दाखवते आपली. गौरवी, तुला शेतं का बघायचे?
मला ऐकायला आलं की आपल्या शेत विकतात.
विकतात नाही. कोण बोलला विकतात? विकत नाही, ते कंपनी येणार आहेत पण आपण विकणार नाही शेतं. चल तरी तुला दाखवतो, काय टेन्शन नको घेऊ, शेती काय जाणार नाही आपली. जब तक RR Mhatre जिंदा आहे तब तक एक खेत को कोई हाथ नहीं लगाएगा. तो लिंबाचं झाड दिसतंय, त्याच्या बाजूचं शेत तो स्पृहासांचा आहे. हे दोन शेतं आपण करतो. आणि आपला शेत ती भेंडी दिसते, भेंडी, हा भेंडीचं झाड तो आपला शेत आहे. चल आपण बघून येऊया, तुला दाखवतो आपला शेत कसा.
आली गे मला
आणि परीला आज सर्व शेती दाखवणार. शेती बघायची किती उत्सुकता लागलेली आहे तिला. कोणतरी बोलला की शेती जाणार आहे, म्हणजे विकणार आहे शेती. ती बोलते मामा मला शेती दाखव. तिला आलोय तिकडे, मिहीर ड्रोन उडवतोय आणि इकडे परी आणि मी आलो असतो. परी या शेतामध्ये काय होतं तुला माहिती आहे काय?
चला
अरे नाही रे बाबा, कुठला पीक घेतलं जातो आपण? खातो काय?
भाजीची वगैरे आपण
अरे खातो काय? तांदूळ. तुला माहित नाही याच्यात भात होतो तो?
विसरलो ना.
अरे काय विसरलो. चल या. कसली शेती आहे ती? भाताची. रायगड हा भाताचा कोठार आहे, इथं जास्तीत जास्त भात शेती केली जाते. आणि बघा चल या, हाच आनंद आहे शेतावर येण्याचा.
तर दादा
चल उतर खाली, खाली उतर, खाली उतर, चल तुला तलाव वगैरे शेतातलं सर्व दाखवतो.
हात दे.
ओ my God, किती उंचावरून जम्प केलीस परी, कशी काय केलीस एवढी उंचावरून? आणि हा बघ परी, हा आपला शेत. 400 मीटर अंतरावरनं ड्रोन उडवलाय मिहीरने आणि ड्रोन इकडं आलाय. भेटला काय? भेटला बघा, इकडं ड्रोन पडलेला. पूर्ण शेत मी चप्पा चप्पा छान मारली, भेटला नाही, मिहीरला भेटला. चल आता बघा सगळी बघायला आली, गौरवी पण मागं दिसते, गौरवी पण बघायला आलेली.
पहाडावरतीच चढतोय.
हीच तर मजा आहे शेतावर येण्याची. हा परी कसा वाटला शेतावर? त्याच्यावरनं काय जातं?
मग उगीच कान बनवले, कोणी बनवलं का? का हे कान चालतच नाही.
काय कांड नाही, याला बोलतात शेत नांगरणं. चालण्यासाठी नसतं ते, शेत नांगरतात कारण की आपली जमीन आहे ना ती सुपीक होण्यासाठी ते शेत नांगर. काय वाटते परी तुला?
मग का खेळ
का
हे बघ ढेपला.
चालता नाहीत नाही?
अरे मग चप्पल तू
हा मोदका खेळ काय
चप्पल जाईल माझी.
परीला आताच हा मोदका खेळ वाटायला लागलाय. मग आपले आजी आजोबा आई अण्णा ह्या शेतामध्ये कशी कामं करत असतील सांग आता तूच मला सांग.
मेहनत नाही करत असते.
मेहनत मग आपल्याला फक्त इथे चालायला त्रास होतोय, हे तर या शेतामध्ये काम करतात, त्यांना किती वाटत असेल तू विचार कर. त्याही आपल्याला एवढं शेतामध्ये काम करून लहानाचं मोठं केलं. हां, साधा काम आहे मग.
अण्णा पाणी आहे असल बघा, असल दादा गेला. हा मग द्या, आणि जाण लागलं.
तर मित्रांनो इकडे बघा, मगाशी बोलल्याप्रमाणे पाणी खूप तापलेलं आणि त्याचा परिणाम बघा इथे मासा मेलेला. मीर पकड जरा,
झूम करून दाखवू.
नको मी दाखवतो इकडे. हे बघा हा मासा मेला.
आलोच.
तू इकडून कर गौरवी, जर तिकडून करत असेल तर तू इकडून कर. गौरवी स्टार्ट केला.
मित्र आता आपण हा आता हा बघा,
तर मात्र काढत आहेत. मागे पण बघू शकता, नाव पण बघू शकता.
हा बघा इकडे पण दाखव मामा.
हे काय कटला आहे, किती मोठा कटला बघा, म्हणजे अर्धा किलोच्या वरती झाला असता कटला.
हा कटलाय. दादा इकडे ये.
बघ किती मोठा कटला मेलाय.
घेतला मी, इथूनच घेतला, तरी पण येतो.
वेगळाच वाटतं. या साईडचं डोला हे झालंय. पाणी खराब होण्याच्या मुळे पुन्हा
खूप मोठे मच्छी तर मारायला लागलेले.
फुल रे बाई, फुल दलदल.
हो.
पाणी आहे ना, पाणी एकच फूट पाणी आहे.
हॅलो हॅलो.
खूप बेकार. आता एका माशाने डायरेक्ट छातीवरच जम्प घेतला. सावली करून झालेलं आहे म्हणजे माशांसाठी. खूप सारे मासे आमचे मेलेले आहेत. तर काही मच्छी आहे ना, मी आता इथं खाली उतारलेलो, तर काही मच्छी त्या वरती भागावर गेलेले आहेत. तर बघू आता पागून आपल्याला काय भेटतंय. पहिले साडी लावून घे. त्या साडी आता एक्स्ट्रा दुसरी एक सावलीसाठी आईने आता साडी आणलेली आहे, ती लावू, नंतर मग आपण पागून घेऊ. आणि आता या तलावात जेवढे मासे आलेले आहेत ना एंडिंगला, म्हणजे पाणी जमतेम 1 ते 1.5 फूटच आहे बघा. एवढा माझा जो चिखल जेवढा दिसतोय ना तेवढा पाणी आहे. 1 ते 1.5 फूट पाणी आहे. आणि तो पाणी आटसपर्यंत आता मस्त सावली आहे, मग मच्छी सावलीत राहील. आणि काही मच्छी आहे ना इकडे गेलेले आहे, इकडे या साईडला गेलेले आहे, ते आपण चेक करणार आहोत पागामध्ये येते काय. जवळ दाखव. ए मुंबईची बाय तुझ्या बेफिकर ग बाता, बसली काय सुट्टीचा 50चा वाटा.
ना इथले जिथे ही तलावावरती घाण आहे ना ती साफ करत आहेत. तर आता तुम्ही बघू शकता. पुढे बघू शकता तर मामा तलाव पागून आलेला आहे आता. चल ये मामा.
फुल मजा आली आज तलाव पागायला. आणि तलावात पूर्णपणे जो बघा सावली गेलेली आहे, जबरदस्त वाटलं.
परी तिथे खेळत आहे परत.
चला आपण ठेवूया आता इथे.
आता डफ ठेवले गेलेले आहे.
किती मोठा झाला तरी त्याला गावाकडची ओढ असते बघा. गौरवीसा कधी इकडं आल्या ना का पहिल्या तलावावर नाही मामा, शेतावर नाही, कारण की हा सौंदर्य निसर्ग सौंदर्य त्यांना कधी बघायला भेटतच नाही.
पहिला आलो, ड्रोन उडवायला गेलो.
हम्म.
ड्रोन सक्सेसफुल झाला तर आमच्या शेतात गेलो.
हम्म.
तिथून माझ्या सांगण्यावरती उडवला, तो गेला तिकडं खाडीच्या जवळ.
हम्म.
नंतर पुन्हा घरी आला. आता आता आलो डबल शेतावरती आणि तल्याला ऊन होत होता म्हणून ते मासे काढून तिकडे सावलीत टाकले.
ओके.
तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ह्या
हां.
आणि ज्याही पण अजून सबस्क्राईब नाही असेल ना केलेला तरी प्लीज पटकन सबस्क्राईब करा आणि मामाचे 10K पटकन करून द्या.
हां, नक्कीच. तुला काय वाटते?
10K झाले ना पार्टी.
मामा आम्हाला फुल पार्टी देईल.
पार्टी.
आता आयफोनची पार्टी अजून देईल.
चला तर मित्रांनो, तुर्तास इथेच रजा घेऊया.
Take care.
Take care, bye bye. Ekvira माते की जय.
Bye bye. जय.